हा आमच्या राजीव गांधी मिलिटरी स्कूलचा परिसर आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत या शाळेनं हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्वात पहिले विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन या उपक्रमाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे आणि हे उपक्रमाचं महत्त्व कळाल्यानंतर स्वयंस्फूर्तपणे हे विद्यार्थी काम करतायत. हे अकराव्या वर्गाचे विद्यार्थी आहेत आणि ते स्वतःहून स्वयंस्फूर्तपणे हे सगळं काम करतायत. काय नाव आहे बेटा तुझं?
तेजस गजानन सपकाळ.
तुझं?
रोशन सोनवणे. वैभव महादेव निमकर्डे.
तुझं?
नाजुकराव मेंगे.
Very good. तुझं?
गजानन शत्रुघ्न मानसकर.
तुझं बेटा?
सचिन कैलास मेंगे.
Very good. तुझं?
सर्वेश विनोद जांभूळकर.
जांभूळकर.
ज्ञानेश्वर मच्छिंद्र खाडे.
Okay.
Karan Deepak Khillare.
Very good.
Prem Subhash Gawali.
Very good. हे जे काम करताय तुम्ही, तुमचं कशासाठी करताय हे?
माझी शाळा.
तुम्ही व्रत घेतलंय की बा सुंदर शाळा बनवायची आम्हाला? अच्छा, तुम्हाला कोणी जबरदस्ती केली हे काम करायला?
नाही
मनाने करताय.
आमच्या स्वतः.
बरं, तुमच्यापैकी एक जण कोण बोलू शकतं चांग- हे मला सांगू शकेल? हां, जांभूळकर सर्वेश. हां, काय बेटा, हे काय करताय आपण?
सर, शाळेची साफसफाई, कारण सर सर शाळा सुंदर दिसली पाहिजे आणि स्वच्छ दिसली पाहिजे.
व्हेरी गुड, बहुत बढिया. काय होईल बरं मग त्यामुळे?
तर त्यामुळे सर अभ्यासात मन लागेल आणि स्वच्छ स्वच्छ लागेल सर्व.
राईट. त्याच्या तब्येतीवरही चांगल्या प्रकारे तो परिणाम होईल.
हो सर.
म्हणजे वातावरण चांगलं हेल्दी राहील.
हो सर.
हे हे महत्त्व तुम्हाला पटलेलं आहे. बरं, या अं, कामामधून तुम्हाला काय काय मिळतं बरं? आनंद तर मिळतच आहे, आणखी काय शिकायला मिळतं यामध्ये?
परिसर.
बरोबर आहे. म्हणजे स्वच्छतेबाबतचं महत्त्व कळलंय तुम्हाला, नंतर श्रमप्रतिष्ठेचं मूल्य कळलंय. आणखी ब- तुम्हाला काही हे करताना काही नियोजन करावं लागलं का?
नाही सर.
हा, पण नियोजन केलंय का? इतकं परिसर घ्यायचा आहे, इतक्या वेळात घ्यायचा आहे, असं केलंय?
ग्रुप वाटून घेतले सर, दोन दोन मुलांचे.
व्हेरी गुड. ग्रुप वाटून केलंय म्हणजे छान नियोजन केलंय तुम्ही आणि हा परिसर तुम्हाला अं, सुंदर बनवायचा आहे. राईट. मग आता यानंतरचं प्रोसेस काय असणार तुमचे? काही बनवणार आहे का इकडे, का काय करायचं?
सर, इकडे आम्ही झाडं लावू, माती घेऊन झाडं लावू.
व्हेरी गुड. झाडं लावायची आणि झाडाची जोपासना कशी करणार मग?
सर, त्याला आळे करून इटा लावणार सर साईडला आणि त्याच्यात पाणी टाकणार.
पाणी दररोज पाणी टाकणार, देखभाल. आणि तुम्ही उन्हाळ्यात सुट्टीत अं, काय करणार मग? तुम्ही येणार आहे का?
सर, उन्हाळ्यात सुट्टीत नाही सर.
मग उन्हाळ्यात सुट्टीत कशी जगते? हा, काय करणार
सर, ते ठिबकचे
मग? ठिबकचं पाणी कुठून आणणार?
आपण ती मोटर चालू राहील, बंद राहील, काय सांगतायत?
सर, ते टाक्यात पाणी येतं सर, ते पंपिंग मधून करू शकतो ना आपण.
ओके, काही त्याच्यापेक्षा दुसरा पर्याय आहे?
एक कर्मचाऱ्यांना सुचवू सर, ते हॉस्टेलवर राहतात.
बरोबर आहे.
कर्मचारी.
त्यांना रिक्वेस्ट करणार तुम्ही, त्यांना सांगणार की आमच्या झाडाकडे लक्ष द्या असं म्हणणार. बरं, त्याच्या व्यतिरिक्त काही करता येईल आणखी? काही पाण्याचे बॉटल वगैरे घेऊन त्याला रिव्हर्ट करून
हा सर, त्याला भरती पाडून.
सर, ते सलाईनचं नवीन पण पाण्याचं.
त्याला छिद्र पाडून वगैरे करणार. म्हणजे ते केलं तर तुम्हाला अं, उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये त्यांच्याकडे पाण्याची गरज पडणार नाही, ऑटोमॅटिक ते न्यूट्रिशन मिळेल. व्हेरी गुड. तुम्हाला तुमच्या कार्यासाठी सदिच्छा. All the best.